नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी देवानंद गव्हाणे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. आदिती तटकरे यांनी एक माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींची जी अर्ज छाननी आहे ती होणार नाही आहे, कारण की खूप सारी अर्ज छाननी त्यांनी जी आहे सुरुवातीलाच केलेली होती आणि त्यामधून त्यांची जी प्रक्रिया असते निकष प्रक्रिया, त्यामधूनच त्यांनी सर्वांना पात्रता दिलेली आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि जर का कोणी तक्रार केली तर मग यामध्ये छाननी प्रक्रिया होणार असं त्यांचं म्हणणं आहे. तर काय आहे सर्व माहिती सर्व त्यांच्या तोंडून आपण ऐकून घ्या. व्हिडिओ मी तुम्हाला दाखवून देतो लाईव्हमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही लाभार्थी आहेत त्याची संख्या घटणार आहे, काही निकष लावले जातील, काही अशा लाभार्थी आहेत जे निकषात बसत नाहीत तरी सुद्धा
पद्धतीचं कुठेही वक्तव्य माझ्याकडून झालेलं नाहीये आणि कदाचित कुठल्या तरी अनौपचारिक होणाऱ्या काही यांचा एक चुकीच्या पद्धतीनं ती एक बातमी दिली गेलेली आहे. ही योजना राबवत असताना अतिशय व्यवस्थित पद्धतीनं ती योजना आम्ही राबवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे आणि साधारणपणे 2 कोटी 40 लाखपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ मिळत आहे आणि स्क्रुटिनी कुठल्याही योजनेची ही इतक्या मोठ्या संख्येने म्हणजे ती
काही तक्रारी आल्या ज्यामध्ये जे
साधारणपणे मी आत्ता त्या विभागाची मंत्री नाहीये, मी त्यावेळेला तत्कालीन याच्या वेळेला काम केलेलं आहे. तर कुठली अशा पद्धतीची जर तक्रार आलेली असेल तर त्या संदर्भातली माझ्याकडे काही माहिती नाही, पण माझ्या माहितीनुसार जर एखाद्या गोष्टीची छाननी किंवा चाचणी करायची झाली तर ती तक्रारीच्या आधारे करावी लागत असते. तर कुणीही जर तशा पद्धतीची कुठली तक्रार केली तर विभाग किंवा विभागाचे अधिकारी त्या संदर्भात नाही, नाही, अशा काही तक्रारी मी मंत्री असताना आलेल्याही नव्हत्या.
मंत्री असताना तक्रारी आल्या होत्या अशा काही?
आत्ता आल्यात का नाही या संदर्भातली मला माहिती नाही, पण माझ्या माहितीनुसार ज्या वेळेला आम्ही ती योजना राबवली अतिशय प्राथमिक त्याची जी स्क्रुटिनी आहे ती सगळी करून त्यांची आधार सीडिंग करून हे लाभार्थी निवडलेले आहेत. त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये ही योजना अधिक चांगल्या पद्धतीनं राबवत असताना त्या संदर्भामध्ये काही जर तक्रारी असतील तर जी काही स्क्रुटिनी आहे ही तक्रारी बेस्ड असते. इतक्या मोठ्या संख्येने काही स्क्रुटिनी
तक्रारी जर येत असतील तर स्क्रुटिनी होणार का, भविष्यात होणार का? बरी तुम्ही आता
त्याच्या संदर्भामध्ये मी आज वक्तव्य करू शकत नाही.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.